आता मी घरी हो ना मग.
हा आता जायची वेळ झाली की दहाला जायचं म्हणता म्हणता अकरा वाजल्या, अकरा वाजता म्हणता म्हणता साडे अकरा वाजल्या. तिकडून बापूचं फोन बंद नाही तर तिथं माणसं कोणतरी भेटायला आले, ती ती बसले ती घरी येऊन.
हा, कोणतरी आलंय ना घरी.
हो आता कोण आले काही माहित नाही, फक्त बापूंनी एवढं सांगितलं की लवकर घरी या, कोणतरी भेटायला आले.
हम्म.
तर जेवणही केलं आणि मस्तपैकी.
माझं म्हणणं होतं दु चार वाजता जावं.
अगं सोनू कुरिअर ही पॅक करायच्यात.
तिला सुट्टीला राहिली असती पण अं, सुट्टीच नाही.
तू काय करू, तुला मी सोमवारी घेऊन येते.
दोन पेपर राहिले अजून.
मी आता यायची ना मग बावीस तारखेला, मग तुला सुट्टी लागते
बावीसला कसं काय?
पंचवीस तारखेला.
पंचवीस तारखेला मी यायची ना, मग तुला घेऊन येते.
मग चोवीस तारखेला आहे ना, म्हणजे तेवीसला आमचा पेपर, शेवटचा पेपर आहे.
पंचवीसला यायची मी, मग तुम्हाला घेऊन येते. चला
हम्म.
हां.
आता सगळं घेतलेलं आहे.
निघाल्यात गोटम दादांनी, चला दाखवते.
हम्म
पनीर आणि ते चालवलं का?
चला
दोघींचा एकच होतो अक्का.
हा, बरं ह्याच्यात टाक.
नाही करू दे, चला चल.
पनीर आणि तूप कविताने दिलेलं.
हे डबे ठेव बाळा आता.
आपला मसाला राहिलाय इथं.
नाही घेतलं की मी लागतं ना, मग ती मला फोन करतात ना, रेश्मा ताई ही करा द्या, मग
दोन किलो घेतला.
हम्म.
हे केलं, हे ठेवू द्या होत्या डिगीत.
गेले गेले.
आकार झाला आणि
ते सेट करून मम्मीच्या याला मम्मी व्हिडिओ करते.
बर बर करते करते. आणि चला तर आता चालली होती मी लाकडीला, चहा पावडर हे संपले, म्हणलं चला थोडासा बाजार घेऊन यावं. आणि बॉक्स कुरिअर पॅक करायला बॉक्स लागायचे पाच पाच किलोचा लसणाला. कपडे धुतली, भांडी असली, सगळं झाडून ही काढला आल्या. चालेल आता चाललो लाकडीला, मी ना अश्विनी चाललो या उन्हाना काराचं बघा कसलं ऊन आहे, पण
आता सो- आता सोमवारी मी उद्या दिलं ना.
पण इलाज नाही. ऑर्डर इथं पॅक करायच्या तर बॉक्स तर लागायच्या, चिकट टेप लागायचा. ह्यांना जा म्हणलं तर ही म्हणलं मला लय ऊन लागतंय, तुझी तुझा. कपडे धुतले आल्या सगळी तेवढी अख्खी वलन भरून भांडी घासली, घर झाडून काढली आणि म्हणलं चला आता जाऊन येऊ. कशाला घेतल्यात बाळा तू पैसे? ती तू यायची आमच्या बरं, मग बॉक्स नेऊन कसं आणायचं?
आईस्क्रीम. कशाचं?
बरं चल, ही काय राहणार नाही. बाजार घेतलेला आहे. चला आता तर कॅरी बॅग आम्हाला एक मला पिशवी लागायची मोठी पिशवी.
पहिले पाच, पहिल्यातलं पाच.
चला शुभ संध्याकाळ सगळ्यांना. संध्याकाळची वेळ झाली. चला दोन दिवस झालं तुम्हाला संध्याकाळचं काही इकडचं बघायला नव्हतं गावलं. आता घावून बघायला आजपासून दोन दिवस काय घरी नव्हतो. कुठे गेली आमची कुत्री? दोन तर आहेत तिथं, दोन कुठं गायब झाली? कुठं बसली काय जण? कुठली ही काळं ना?
काळ्याला तोडलाय नाही.
कशाने तोडलंय काय जणू.
त्याला कुत्रं चावलंय, बाकीची आहे ती की सगळी नीट, ह्यालाच कुत्रं चावलंय. तर चला आता स्वयंपाकाची तयारी चालली आहे आमची. धार काढायला जायचंय. आमच्यात काय झालंय माहिती आहे का, आमच्या गाईने धार दिली नाही. हो का आता कशी बसल्या तर
काय ग बसती बायांनी कशाचं काय आलंय?
आमचं चाललंय भाजी काय करायची डोकं. हो का गवारीची शेंग नीट केली आताच, नंतर वांग वांगच करा मला वाटतं पातळ वाईच फोडी करून.
वांग वांग कसलं मस्त पैकी दिलंय आईने,
मामाच्या आईने
वांग दिलंय.
लावलं होतं बापूंला मंडई आणाय, रविवार होता आज गेलत.
रविवारचं येळी कुठे गेली?
तर एक मिनिट थांबा, मला एक फोन येतो या. हाय येळी हो का इथं ठेवली.
कुठे आणि सोलाय
बाळा घे लसूण ही, चल आजीच्या हाताखाली कर. धार काढून आली आज आपल्या गाईनी तीन दिवस झाले धार दिली नाही. गायवर काय केलं गाईनी तुम्हाला?
मला बसून दे ना जवळ. काय केलं?
लाथ आणली असेल,
आ
उड्यात मारायची आणि काय करायची?
लाथ आणली असेल.
सकाळी काढलं खायापुरतं, बारका की बारका
मग धार काढली का नाही तुम्ही? खायापुरतच खायापुरतच दिलं वय तुम्हाला त्याने.
खायापुरतं फक्त, डेरीला घालतच नाही.
तीन दिवस वरडून गायची कासाला काय झालं सगळं?
वासरू पाजलं काय करू मग आता? आमतुल्या प्याला आणतो,
आण तुला मग फुगलाच असं ना ते आता दोन चार दिवस
आमतुल्याचं काय साधलं.
हो मम्मी यात्रेत आणलेल्या वाटण्यांची गणा.
सकाळी लय गाठीने मारले आमतुल्या भिंतीला बी.
का बाळा लसूण सोल.
काय तो माहिती.
आता तीन दिवस झालं गायची धार नाही म्हणल्या मला आधी धार काढून येऊन द्या, नाहीतर गाई पार तिकडे आजारी पडायची बार.
अरे मम्मी लसूण सोलाय, लसूण सोलाय
दुसरा ती दुसरा बारक्या पुढे
अगं नुसता चुरगळ, अगं आपला लसूण लय साधा आहे, चुरगाळला की निघतो.
ती ते बारका बारका दुसरा तसला बारीक बारीक दोन तीन आण, ती राहून दे पैन दे याला.
बारकी कुडी घे की, एवढ्या मोठ्या कशाला कुड्या सोलतीय? अगं काय होतंय आपल्या सगळ्या ताईसाहेबांना मोठ्या कुड्या लागत्यात. ते म्हणल्या छोट्या रेशमाताई कुड्या नका देत जा, आम्हाला मोठ्या कुड्या देत जा. म्हणलं बरं आहे. कसं
उलट म्हणा, छोट्या कालवणाला छोटी कुडी, मोठ्या कालवणाला मोठी कुडी.
कसं होतं आपलं शेतातलं हाय व, आपण काय विकत आणून देतोय का? शेतात जसं निघतंय तसं मी तुम्हाला देते ओरिजिनल.
एवढ्या बारक्या पुड्या.
हा आणि सगळा ओरिजिनल माल आहे.
आणि कोणाला पटला ना पटला सांगा कमेंट करून लसूण आमचा.
कसं आपलं जसं शेतात आहे तसं गावरान.
नाव ठेवू नका कोणी आमच्या लसणाला बरं का.
आणि गावरान लसूण आहे ना लय कुड्या मोठ्या नसतात, त्यातले त्यात नाजूकच असतात. गावरान म्हणलं की त्यात बारीकच असतं.
वांगच करायचे.
मग तुझ्या मनाने काय करायला पाहिजे अण्णा?
सकाळचे टमाटे चटणी आम्ही खात होतो.
हाय की टमाटे चटणी, तुला चपाती तुझ्या पुरतं.
होय लागा काहीतरी करा की थापोळी चकुल्या थालीपीठ काहीतरी.
अगं बेसन पीठ दळून आणायचं राहिले या, महत्वाचं म्हणजे बेसन पीठ संपलंय आपलं.
अरे उन्हाळ्याचं काय खाऊ पण वाटत नाही.
उद्या कोणवार आहे?
आता खाल्लं की जत्राला दोन दिवस
उद्या सोमवार आहे.
आज रविवार होता का नाही?
काय खात
मटन आणि बिर्याणी तेवढंच.
जाऊन आले.
मग अजून काय खाती?
आता दोन तीन दिवस लय चंगळ की मस आता. अहो काय सांगायचंय तुम्हाला, दोन दिवस घरीच नव्हती, गावातच ती गाडी आणि ती पोरं सात आठ दहा जण जमली होती ना, रारो ये महागारी जगावात.
होय.
अगं मी चार वेळा गेली हो, सकाळी पाया पडायला गेली.
हा गेले असेल
थांब की, तसं नाही.
मी तर सकाळी जे गेलो संध्याकाळी झालो आणि दुसऱ्या दिवशी जे गेलो
मांदाळीच आईस्क्रीम आणि मांदाळ त्यांचा तालच गेलता पार.
अरे मी तो कोण नाही सगळं पाचशे रुपये नुसतं खायावरीच घालवलं, फक्त पाच का नाही वस्तू आहेत का नाही मी घेतल्या.
तिने मा मा मम्मी तिला माझं शंभर रुपये द्यायला लाव.
हम्म
माझं शंभर रुपये देणे माझं आप्पाने आप्पाने माझं शंभर रुपये तिच्याकडे दिले आणि तिने माझं पाचशे खराब केलं.
बरं असू दे.
शंभर पन्नास रुपये होत.
बर आपण तुला परत गेलं गावात गेलं दिलं गप बस.
आणि काहीतरी खोटं मी सांगितलं की आपण
पण माझं कुठं गेलं ती
आपण घेतलं.
वांग्याची भाजी करायची अशी.
मग ती तुझंच का सगळं मी आपण मला फरक नाही दिला म्हणजे.
आणि तिथं फ्लावर पण आहे हो का, इथं मंडई आणली म्हणजे फ्लावर, कोबी आणि इथं भेंडी आहे, टोमॅटो, कारलं आणि इथं हिरव्या मिरच्या असं मंडई घेऊन आलेले आहेत.
हा तुझं ते नव्हतं, तू आधीच एकदा मग
आणि मांजराला माझ्या दोन दिवस झालं ग दुधू नाही बाया वे बाया ग, कसं ग हाल चालल्यात नुसतं ग, दोन दिवस झालं नुसतं
अगं ठेवलं किती लांब?
आणि अण्णा जत्रेत मला तेवढा गाण्या दिसलेला, त्या गाण्यापाशी दिलं असतं तर
हाल ग हाल. आणि हो का मी कसं थोडाफार असा ही झालेला कुड्या आहेत ना ती मी अशा सगळ्या काढूनच ठेवती, तसं तुम्हाला देत नाही मी. हो का छोट्या छोट्या कुड्या कसं आता जसं शेतात निघते तसं मी तुम्हाला सगळं गावरान देते. आणि गावरान म्हणलं ना त्यातली त्यात थोडं लहानच असं, लय मोठ्या कुड्या येत नाहीत. होय आत्या बरोबर का नाही?
हा, वास किती येतो मला छान पैकी लसणाचा.
हम्म लसणाचा वास हो का.
हा
आणि लगेच सोलतो पण हो का, लगेच एकदम बारीक, किती बारीक कुडी असली तरी नुसतं हातावर चोळला तरी हो का लगेच सगळा पाला.
अरे मला नकच नाही तर त्याला सोलायला.
नको सोलू राहू दे बा इतका.
आणि ते कात आणि ते हाबरेट लसणाचं काताडं निघता निघत नाही.
आणि जाड पण लय असतं आणि पांढरा शुभ्र असतो.
जाड बी असतं आणि ह्याचं लगेच.
आणि हा लाल लसूण लगेच ओळखू येतोय हो का.
आणि ते उ- जिथं वाळण तो तो लगेच निघते ते सोडून वालाय तो.
हा जर कोणाला राहिलं असलं तर पटापटा टाका ऑर्डर आहे, परत म्हणता रेशमाताई संपलाय लसूण. होय
आता संपतच आला आणि काय करायचं? हाय आता पुरण तेवढा द्यायचा.
शेतकऱ्याचं हाय अजून लय लसूण आहे, गावठी लसूण बराच आहे इथं आमच्यात. पण चला ज्यांना ज्यांचं राहिलं त्यांनी. आणि अरे अभ्यास कर, उद्या पेपर आहे, उरक.
हा. अगं ते तसलं तर ती काय ती वेगळंच पेपर आहे काय
असू दे तर बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
हो टमाटे चटणी तर देऊन.
पॅचचं नाही तर.